अयो मरली बाबा, कशाला जगते मी दिवस.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
कोई कुछ नहीं बोले.
सगळ्या ताटातनं मीठ बघ.
काय अवघड आहे या माणसाचं तरी, काय बीपी बीपी वाढवून बसतोय का काय?
तळल्यालं.
गोळ्या चालू आहे त्या तरी.
कुठं आहे का?
15 रुपयाची एक गोळी आहे तरी मीठ हे असं खाते तर.
आणि मीठ कुठं आहे म्हणते आता. Guys, good morning, welcome to my new vlog. चला, मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेलं आहे. कडक ऊन आलेलं आहे, सकाळ सकाळचं सुरू झालेलं आहे. चला पटापटा फिरू. आज हवा पण सुटलेली आहे सकाळपासून जोरदार, बघू शकता. चला जाऊया आता. हे गाईज, आता शिकारीचा माझा टाईम झालेला आहे. आता मी शिकार करणार आहे थोड्यात. अगं बापरे, मी पूर्ण तवदारून रेडी आहे. अरे बापरे, परत एकदा तवदारून रेडी झालेला आहे आणि थोडासा हलका होण्यात मी व्यस्त आहे जरा. चला
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
चला, गुड मॉर्निंग गाईज परत एकदा. चला जाऊया वापस घरी आता. अरे घरी जायचं आहे आपल्याला. चला बघ रे, एवढी काठी मागते, काठी धर.
चल चल तिकडं, चल तिकडं.
अगं बापरे, व्यायाम सुरू झालेला आहे जोरदार. डंबेल्स फेकलेला आहे. चला, मम्मी तुळशीर पाणी कशी घालते होईल नवीन पद्धत.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
चलो, पप्पांचं काय चाललं बघूया. आता 7:30 वाजून गेलेले आहेत. त्यांची कुठं काय इकडे पोच तिकडे पोच चालू आहे. चला आवरूया आणि सटकूया. गाईज, आता 11 वाजून गेलेले आहेत. जेवूया. आज चपाती आणि टमॅटोची भाजी आहे, हिरवी टमॅटोची भाजी. चला सुरू करू, खाऊया आणि परत मला भेटतो. तर इथं बघू शकता तुम्ही, पाण्यात निवांत बसलेले आहे कुत्री. हे बघा, उठली उठली बसली. असा आहे सीन. हे जा उठली. चला, गरमी एवढी वाढलेली आहे, खतरनाक गरमी, काय पर्यायच नाही, एवढी गरमी वाढल्या, कडक ऊन. गाप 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 या ऐक.
पप्पा कुठे गेले? पप्पा पप्पाकडे, पप्पाकडे गे, पप्पा बरोबर कुठे गेले पप्पा?
तोंडाचाच हात गेला याच्या. गाप गाप गाप, बस के. हा बस, हा गेला.
पप्पा पापा पी, पापा पी पी, पापा पापा पी पी पापा.
अगं बापरे,
एवढ्या लांब ना घसरून पडणार आहे एखाद्या.
आता
पाणीच पित नाही तरी. अयो मरली बाबा, कशाला जगते मी दिवस.
सगळ्या ताटातनं मीठ बघ तळल्यालं
काय अवघड आहे या माणसाचं तरी. काय बीपी बीपी वाढवून बसतोय का काय? गोळ्या चालू आहे त्या तरी 15 रुपयाची एक गोळी आहे
कुठं आहे का?
आणि मीठ कुठं आहे म्हणते आता ते.
तरी मीठ हे असं खात्यात आणि कसं किती मी आळण करणार आणि काय काय करणार, मलाच काय समजत नाही.
हे पडलेलं आहे यात.
हो, त्यातच घेतलं मिठासारखं त्या.
अजून चला.
आता चला वे वा, आता काय बोलणार नाही तो. चपाती आहे, कालवण भात आणि भाजी आहे, भेंडी.
ही कशी भाजी आहे?
आता माहीतच नसलं का
ही एवढं कशा वाढले मला? हे बघा,
तसलं जात नाही, पण मीठ सांगता ना, ढीग भात मीठ.
हे नाही ना, हे मला एवढं सरणार नाही.
टाका काढून.
चला सुरू करूया. त्यांचं दररोजच आहे, काय नाही विशेष. तर चला गाईज, झालेलं आहे जेवण, आम्ही बसतो आता.
आपलं महालक्ष्मी केस ठेवली जवळ, काय गरज नाही.
ये ये इकडे ये या ये ना पिल्लो, बघू पिल्लो. अहो आलो रे आलो रे आलो रे मी आलो. हो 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 तुझ्या मायला नवनोजीना मी पाय देतोय पोटावर, दाबतोय जोरात शंग.
2024.
ओ चला, पप्पा बसले पेपर वाचत. चला काय व्लॉगला इथंच संपवतो. अगं बापरे, जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ऐका तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक लिए बाय बाय. अगं बापरे, तब तक लिए गाईज बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.